goa सरकारनं बुधवार तेवीस जुलै रोजी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात रॉटवायलर आणि पिटबुल यांसारख्या अतिआक्रमक कुत्र्यांवर बंदी घातली आहे. ही बंदी घातल्यानंतर अवघ्या तीन दिवसातच एका पिटबुलनं नऊ वर्षांच्या मुलीवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात मुलगी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर goa वैद्यकीय इस्पितळात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कुत्र्याचा मालक रियाज मल्लूर याला जुने गोवे पोलिसांनी अटक केली आहे. शनिवार सव्वीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता पणजीजवळील चिंबल पंचायत क्षेत्रातील इंदिरानगर भागात ही दुर्दैवी घटना घडली. मल्लूर याच्या पिटबुल कुत्र्यानं शेजारी राहणाऱ्या नऊ वर्षीय मुलीवर हल्ला केला. या घटनेची माहिती मिळताच जुने goa पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. police निरीक्षक सतीश पडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला उपनिरीक्षक जसविता नाईक यांनी कुत्र्याचे मालक रियाज मल्लूर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.